अशा लोकांना जी माइंड लोड घेतं त्याचं क्लोज माइंड करायचं काम करतं. नो वेदना जोडो का दर्द, जी सांधेची दुखते त्यासाठी स्पेशल काम करते. डेली डेटॉक्स आहे, शरीरातील विषारी घटक बाहेर काढायचं काम करते. टॉक्झिन जे आतापर्यंत केमिकल खाल्ले आपण, ते केमिकल बाहेर काढायचं काम करते. यमुना 3+ आहे, पचनक्रिया व्यवस्थित करण्याचं काम करतो. जो माणूस चिडचिडपणा करतो, टॉयलेटला बार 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 जातो, तो पचनक्रिया व्यवस्थित करायचं काम करतो. बिलो 37 आहे, 100 डिग्री तापमान जर असेल टेम्परेचर तर मेंटेलिटी ठेवायचं काम करतो. क्लीन लिक्विड आहे, हिमोग्लोबिन वाढविण्याचं काम करतो, रक्त वाढविण्याचं काम करतो. युरिक लॅशा किडनीतलं खडं काढण्याचं काम करतं. असे भरपूर रिझल्ट येतात आपल्या. 40-40 mmच्या भवानगरमध्ये खडी काढली ती दुर्बीण पडली. वजन कमी करण्यासाठी मिल्क फॅट, नॅटसिम आहे, हाडातलं कॅल्शियम वाढविण्यासाठी. सायकल आहे, ज्या लेडीचा बार बार गर्भधारण जर खाली होत असेल तर गर्भधारण राहण्याचं काम करतं. मॅनशक्ती मेना पुरुषासाठी. अविश्वासा श्वसन नलिकेचे काय प्रॉब्लेम असतील, दमा अस्थमा, ते जे लोक पंप ओढतात ते पंपसुद्धा बंद होते. एनर्जी ट्यूब आहे डोळ्यासाठी. कोरोनाशी काय नाकातला हाड जर वाढलेला असेल तर हाडात नाकात जर 2-3 थेंब सोडलं तर श्वसन नलिका मोकळी करायचं काम करते. टाचसाठी तुबा आयुहिल प्रोबायोटिक आतड्यातली घाण काढण्याचं काम करतं. ज्या माणसाच्या तोंडाचा वास येतो त्या माणसाचा, कारण मूळव्याधासारखे प्रकार असे घडू शकते, होऊ शकते. आयुर्वीर आहे, आता अजून काय आलं नाही कंपनी. 99% कृषीमध्ये आहे, 100% पॉईंटमधून बाहेर निघतो, 100% येऊन. रसायन जाम आले, हर्बल ॲसिडिटी आहे, सेन्सी HC आहे, जी मॉर्निंग आता ही कृषीमध्ये. 95 ज्यूस आहे, 270 आजारावर काम करतो. ज्या माणसाच्या पेशी डॅमेज झाल्या त्या पेशीला स्ट्रॉंग करायचं काम करतं. चष्मा काढायचं काम करतं, लिव्हर मजबूत करायचं काम करतं, दात मजबूत करायचं काम करतं. 14 चेरी आणि बेरीचा अर्क आहे. पॅरेलिससारखी पेशी उठली त्याच्यामध्ये. प्रोटीन पावडर आहे बॉडी बनविण्यासाठी. शुगरच्या माणसाला सुद्धा चालतं, आपण पण खाऊ शकतो. जेवणातून एक चमचा टाकलं तर चालतं. कारण त्या गोष्टीमुळे काय होतं, जेवणातून आहार मिळत नाही, तो आहार इथून मिळतो आपल्याला. कवच प्राश आहे, ऑक्सिजन वाढविण्याचं काम करतं, इम्युनिटी पॉवर वाढविण्याचं काम करतं. कारण कोरोनाच्या पिरियडमध्ये सांगितलं आहे. डायबाला पाय शुगरसाठी काम करतो. कारलं, लसूण, दालचिनीपासून बनविलेलं आहे. आपण तर खातोच, पण ही कॅप्सूल घेतल्यामुळं तयार केली तर श्वसन नलिकेवाट उडून जातं कारलं, लसूण, दालचिनी खाल्ल्यामुळं. पण हे सायंटिस्टनं तयार केले, जेवणाच्या मधोमध घ्यायचं, हे जाऊन स्वादुपिंडाला ॲक्टिवेट करायचं काम करतं. पिरिलिना गोल्ड गोळी आहे, सांध्याचे दुखणे असतील, BP, cholesterol, मधुमेह अशा आजारासाठी थांबविण्याचं काम करतं, रोगप्रतिकारशक्ती वाढविण्याचं काम करतं, येणारा आजार थांबवितो.
न्यूट्रीलाईफ आहे, लहान मुलापासून वयस्कर माणसापर्यंत सांधे भरायचं काम करतं, एनर्जेटिक ठेवण्याचं काम करतं. काही लोकल काही प्रोडक्ट आहेत आपले, चहा पावडर आहेत, कोल्ड्रिंक्स आहेत, रोल आहेत, कॉफी आहेत, पेस्ट आहेत, हर्बल पेस्ट आहेत, महाभृंगराज तेल आहे, साबण आहे, डोळ्याच्या खाली काळं काढायचं आहे, हां, अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू आहे, कम्प्लीट केअर शॅम्पू आहे, फ्रेश वॉश आहेत, फेअरनेस क्रीम आहेत, बॉडी लोशन आहे, बॉडी बटर आहे.
हा, बरोबर.
चेहऱ्यावर सुरकुत्या पडल्यात, मेकअप करून बाहेर जायचं तर डे नाईट क्रीम आहेत आपल्यापाशी सगळ्या.
हा. असं वापरून बघायला लागते आम्हाला.
नाही नाही नाही, मी म्हणतो ना, तुम्ही स्वतः वापरा
डे नाईट म्हणल्यावर रात्रीच
हा.
आणि नंतर मला सांगा तुम्ही मी.
कार्यक्रमाला जायचं डे नाईट.